साहेब, प्रीपेड मीटर संदर्भात आता निवेदन देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांचा याला प्रचंड विरोध होताना आतापासून पाहायला मिळतोय. काय?
नाही, आता परवाच आपले राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घरातील प्रीपेड मीटर आणि शेतीचे प्रीपेड मीटर याबद्दलचं विधान केलेलं होतं. मला वाटतं हे जे शेतकऱ्यांना त्रास देणारे आणि घरगुती ग्राहकांना त्रास देणारे जे प्रीपेड मीटर आहेत त्याबद्दल फेरविचार निश्चितपणे शासन करेल.
खरं तर शक्तीपीठ महामार्गाला देखील अजूनही विरोध होताना पाहायला मिळते. अजूनही त्या संदर्भात कुठलाही निर्णय घेतलेला नाही, फक्त भूसंपादन रद्द केल्याची माहिती मिळते असं म्हणतात.
मुख्यमंत्र्यांचं ट्विट.
मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही भूमी संपादनाची प्रक्रिया थांबवलेली आहे आणि शेतकऱ्यांचा विरोध डावलून आम्ही हा प्रकल्प लादणार नाही. त्यामुळं आता मला वाटतं की लवकरात लवकर हा प्रकल्प रद्द करण्यासाठी आम्ही निश्चितपणानं यामध्ये यशस्वी होऊ.
सत्तेवर आरक्षणाचा प्रश्न सोडवू असं भाजपनं म्हटलेलं होतं, मात्र मुद्दामहून भाजपनं हा प्रश्न भिजत ठेवला असा आरोप
माझं मान इकडे दाबून
कशाबद्दल?
नाना पटोले. धनगर आरक्षण आणि त्यामुळे आता मराठा ओबीसी वाद वाढलेला आहे.
धनगर आरक्षण.
भाजपनं हे सगळं भिजत घोंगडं ठेवलं, त्यामुळे हा आता वाद वाढतोय.
नाही, आता आपल्याला माहिती आहे की आम्ही शासनात सहभागी झाल्यापासून भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी असेल अजितदादांचा, आमची हीच भूमिका राहिलेली आहे की सर्व समाजांना आरक्षण कसं देता येईल. एका आरक्षण दिलेल्या समाजाचं आरक्षण न काढता त्याच्या हक्काचं न देता त्यांना कसं ते मिळवून देता येईल. आणि आता जे OBC असेल किंवा मराठा आरक्षण असेल यामध्ये समन्वयानं मार्ग काढून वास्तविक अशा पद्धतीनं पुरोगामी Maharashtra मध्ये सामाजिक सलोखा बिघडणं हे अतिशय वाईट आहे. यासाठी तिन्ही सरकारमधील पक्ष आणि सरकार यासाठी प्रयत्न करेल आणि सर्व समाज घटकाचा समाधान करण्याचा प्रयत्न होईल.
उद्या रिक्षाने
ताजं असताना.
खरं तर या संदर्भात काय नेमकी
शाहू महाराजांचं के पी पाटलांनी केलेलं स्वागत आणि त्यानंतर झालेली कारवाई असं
आणि कुठंतरी झालेली कारवाई.
हे बघा, तुम्हाला तुमच्यासमोर सुद्धा ज्या दिवशी आपण प्रसार माध्यमासमोर बोललो होतो, के पी पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचा आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो, हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के पी पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या.
विरोधकांकडून योगायोग नाही हा.
परंतु ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के पी पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्याच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. 65,000 सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के पी पाटलाच्या मालकीचा दूधगंगा बेतगंगा कारखाना नाही, हा 65,000 सभासदांच्या मालकीचा आहे. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो, ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळे सहानुभूती जादा मिळणार के पी पाटलांना.
म्हणजे ह्यामागे ज्या पद्धतीनं के पी पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत आणि म्हणून ही कारवाई झाली असं बोललं जाते, मग ह्या तथ्य आहे म्हणायचं का?
आता ज्या पद्धतीनंच असं दिसते ना, यापूर्वी सुद्धा 6 महिने लायसन्स अडवलेलं होतं, अनेक कारवाई, हे पद्धत बरोबर नाही, योग्य नाही हे त्या त्यावेळेला, कारण हा सभासदांचा कारखाना सहकारी कारखाना आहे.
सरकारमध्ये तुम्ही आहात, सरकारमध्ये तुम्ही आहात, मग या विषयाबद्दल तुम्ही काही वरिष्ठांशी
मुस्लिमांच्या नव्या नोंदी देखील सापडत आहेत. जरांगे पाटील म्हणतात की
नाही, मी त्या मंत्री महोदयाशी बोलेन.
बोलणार आहात का? कारण
वास्तविक अशा सहकारी कारखान्याला घालणं बरोबर नाही. तुम्हाला व्यक्तिगत काय कारवाई करायची तर के पी पाटलावर करावी ना, आपल्या विरोधकावर करायचं असेल तर आपण करू शकता, परंतु अशा पद्धतीने योग्य नाही.
की कोणी
कारण
मुस्लिमांच्या नव्या नोंदींची भूमिका आहे, सरकारची भूमिका काय आहे त्याच्या संदर्भात?
काय म्हणला?
मुस्लिमांच्या देखील नव्या नोंदी आढळून येत आहेत. जरांगे म्हणतात त्यांना देखील आरक्षण मिळावं,
त्यांना देखील आरक्षण दिलं पाहिजे.
आणि ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी.
ओबीसीतून आरक्षण.
नाही, ओबीसीमध्ये अनेक मुस्लिम जाती आहेत, त्यांना आज ओबीसीचं आरक्षण मिळते. आता जरांगेंना नक्की काय म्हणायचं आहे की मी माहिती घेईन आणि त्यावर वक्तव्य करेन,
साहेब, हदवडीच्या
ठरवेल ना. आता लोकसभेचा आणि विधानसभेमध्ये किती फरक असतो हे अनेक वेळा बघितलेलं आहे आपण. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये लाख लाख मताचा फरक असतो आणि विधानसभेत लाख मतानं तो विजयी होतो, म्हणजे 2 लाख मतं जादा मिळतात त्याला, एक काढून 1 लाख जादा. त्यामुळे हे ते वातावरण वेगळे, हे वातावरण वेगळे.
साहेब, आणि 41.
की
तर हा दुजाभाव कसा दूर करता येईल?
नाही, आत्ता सुद्धा आपल्या Maharashtra मध्ये म्हणजे आता गोकुळचं बोलायचं झालं तर आता आमच्या गोकुळला इतका दुष्काळ होता, आम्हाला असं वाटतं की दुष्काळामध्ये दुधाची कमतरता असेल तर दूध वाढायला लागायचं, आणि आमच्याकडे दुधाचे आम्ही दर कमी केलेले नाही गोकुळनं, अजून सगळ्यांनी कमी केले. आम्ही तोटा सहन करून दुधाची पावडर आम्हाला करावी लागते, बटर करावं लागतं, त्यामध्ये 5 रुपयेचा लिटरला तोटा सहन करून आम्ही 33 रुपये त्यांना देतोय, त्याशिवाय 5 रुपये त्यांना अनुदान मिळते, म्हणजे 38 रुपये मिळते. म्हणजे 41 जवळजवळ आम्ही KOLHAPUR जिल्हा आलेला आहे जवळ.
मुख्यमंत्री.
आत्ता जिल्हाधिकारी सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा दौरा उद्या नाही, ते ऑनलाईन त्या मित्राच्या त्या बैठकीमध्ये भाग घेणार आहेत.
Thank you.
ते म्हणतात की मुंबईमध्ये जी घरं होणार आहेत ती मराठी माणसांसाठी थोडी राखीव ठेवा, आरक्षित ठेवा, जेणेकरून जातीय तेढ निर्माण होणार नाही, वेगवेगळ्या धर्मांमध्ये तेढ निर्माण होणार
नाही, त्यांची वस्तुस्थिती काय मला माहिती नाही, परंतु अनेक सोसायट्यामध्ये अशा प्रकारचे प्रकार होतात ही माहिती अनेक वेळा आम्हाला मिळालेली आहे. असं कायद्यानं जर बंदी घातली तर मग काय आपोआपच प्रश्न मिटेल किंवा असं करता येणार नाही.
तिथं बूम धरायला पाहिजे तिकडं, म्हणजे दिसेल हा.
प्रत्येक जाती धर्माला त्या सोसायटीमध्ये पैसे मिळून भरून त्याला अधिकार मिळाला पाहिजे, मग हा प्रश्नच उपस्थित होणार नाही. Thank you.
Thank you. देण्यात आलेली आहे.
वास्तविक हद्दवाढीचा प्रश्न हा कोल्हापूर लगतच्या 6 तरी गावांचा सोडवायचं असं पालकमंत्री म्हणून माझी भूमिका होती. माझं आणि मुख्यमंत्री महोदयांची याबद्दल चर्चाही झाली होती, परंतु लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये राहिलेलं होतं. आता मुख्यमंत्री महोदयाशी पुन्हा बोलून आणि मी आता विधानसभेच्या निवडणुका पुन्हा जवळ येणार असल्यामुळं हा प्रश्न कितपत सुटेल यावर मला सुद्धा म्हणजे मी साशंक आहे.
पुढचा पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचा असेल असं ना.
अजित पवारांनी देखील ठोकपणे
की जळगावमध्ये सुद्धा ड्रग्ज सापडत आहेत, तर एक मंत्री अशा पद्धतीने स्टेटमेंट करतात, त्यामुळे सध्या काय
पुण्यात ड्रग्स.
नाही, मला त्याच्यातली माहिती नाही, परंतु एका मंत्र्यांना वस्तुस्थिती सांगितली, त्याची चौकशी करणं हे उत्पादन शुल्क खातं तात्काळ त्याची कारवाई करेल.
तर उत्पादन शुल्क खात्यानं बिद्री सहकारी साखर कारखान्यावर देखील काही.